श्री स्वामी समर्थ. तर चला मी निघाले माहेरी. तर रात्रीचे दीड वाजले, आमची ट्रेन आलीच नव्हती. पण चला दुसऱ्या ट्रेनचा तुम्हाला छोटासा शॉट दाखवते. तर इथं मी काहीतरी एक्सपेरिमेंट करत होते शूटिंग म्हणजे व्हिडिओमध्ये. तर असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवले. फायनली मी माझ्या माहेरात एंटर झाले. खूप दिवसाने आले, जवळजवळ एक सव्वा वर्ष झालं असेल माहेरी येऊन. खूप छान वाटतंय. तर आम्ही तर इथं आम्ही रिक्षानेच निघालो होतो. मम्मीला सरप्राईज द्यायचं होतं म्हणून, पण मम्मीनेच मला सरप्राईज दिलं, ते घरीच नव्हते. हां, तर इथं आमचे चिकू वगैरे आम्ही सगळे हाय करतो, हॅलो. तर बघा इथं आमच्या बाळाचे लाड. शहरात अशा गाई वगैरे बघायला मिळत नाही. मम्मी आमच्या बाळाला गाय दाखवते, तिला दा कुरवाळते गाईला, ने निकाला पण सांगते कुरवाळ. छान आहे ना गाय. बघा निहिका पण हात लावते गाईला, घाबरत घाबरत का होईना. गावी आल्यावर हेच असतं, सगळे गाये गुरं बघायला मिळतात. आणि इथे बघा मम्मीने किती मोठा बाळकृष्ण आणलाय. लिटरली ताई घाबरत होती तर इतका मोठा बाळकृष्ण मम्मीने घेतलाय. हे आम्ही काकांच्या दुकानात आम्ही गेलो होतो नाश्ता करायला. तर बघा ना मटकी किती सुंदर आहे, मटकीला किती छान मोड आलेत. तर बघा हा नाश्त्यात आम्ही घेतली मिसळ पोहे. तर आम्ही छान असा नाश्ता करतोय, खूप गरम होत होतं. त्या गरमीत पण आम्ही गरमागरम असा नाश्ता करत होतो, ताई मी आणि आहो. आणि निर्गुण आमच्या दुसऱ्या हॉटेलमध्ये गेला होता नाश्ता करायला. तर असे छान छान व्हिडिओ पाहायला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ह्या थोड्या काही आठवणी आहे त्या तुमच्यासोबत शेअर करते. तर आता बाय बाय.